नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव वैभव संजयराव जुमडे, राहणार कवठाकडू, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.
बरं. हं. हं. आता हे तुम्ही पराठीची लागवड केली आहे, बरोबर आहे?
हा हा.
तर काय प्रॉब्लेम झाला होता?
ही पराठीची लागवड म्हणजे पाण्यानं पूर्ण खराब झाली होती, पिवळी पडली होती, पूर्ण संपल्यात जाऊ, पिवळी लाल झाली होती, संपली होती पूर्ण.
अच्छा अच्छा, म्हणजे संपली होती पूर्ण. हां हां हां.
तर याच्यानंतर आपण याला एस एस एमचा एक डोस दिला आणि एक फ्लॉवर चार्जर आणि सेटिंग चार्जर स्प्रिंग केला याच्यावरती.
अच्छा अच्छा. हां हां हां.
त्याच्यानंतर आपल्याला ही एवढी ग्रोथ भेटली कॉटनवरती, हे दिसत आहे तुम्हाला.
म्हणजे सगळ्यात पहिले हे सांगा, ग्रोथ तर झालीच आहे, सगळ्यात पहिले हे सांगा की जे पराठी तुमची पूर्ण खतम झाली होती ते एस एस एममुळे पुनर्जीवित झाली आणि त्याच्यानंतर तुम्ही एक स्प्रे घेतला, त्याच्यानंतर ही ग्रोथही झाली, पराठीही सुधारली आणि याच्यातून तुम्हाला उत्पन्नही भेटणार, बरोबर?
हा, खतम झाली होती, संपली होती, पूर्ण जीवित झाली, पुनर्जीवित झाली. एक स्प्रे घेतला, हा हा, उत्पन्न नाही भेटलं, भेटलं भेटलं भेटलं.
बरं बरं. अजून काय सांगू शकता? अजून काय फरक दिसला तुम्हाला?
आणि फरक म्हणजे आहे असा, मला याच्यात बोंडअळीसाठी स्प्रेइंग घ्यायला लागला.
हां, ते महत्त्वाचं आहे.
हां, बोंडअळीसाठी स्प्रेइंग, बोंडअळीसाठी नाही.
म्हणजे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे बोंडअळीचा. हं.
त्याच्यानंतर माल कव्हर झाल्यानंतर जो लाल्या आहे तो लाल्या नाही आहे, पराठी लाल नाही पडली आपली अजून,
अच्छा, म्हणजे पाण्यात एवढी बुडून असूनही रोग काहीच नाही आहे
लाल नाही नाही, आता काहीच नाही आहे, आता एकदम क्लिअर आहे बिलकुल.
आता, काहीच नाही आहे. हं, हं, हं. हे बघा ना अजून.
आणि आणि आता फुलपात्यांची संख्या खूप छान भेटत आहे आपल्याला, आणि त्या फुलपात्यांमध्ये पण बोंडअळी नाही आहे आणि फुलपात्यांची गळ पण नाही आहे.
हं, हं, हं.
आणि ज्या बऱ्याचशा कंपन्या म्हणतात फरदड घेऊ नका घेऊ नका, मी तर म्हणतो एस एस एम जर असन तर फरदड घेण्याला काही हरकत नाही आहे.
हां हां हां. हं. नाही, पोषण त्याला भेटून राहिलं.
पोषण त्याला भेटून राहिलं एकदम फरदड घेत राहा, फरदड घेत राहा तुम्ही, फरदड घेत राहा.
किती काही फळझडी होऊ द्या ना, किती काही फाटे फुटू द्या, बरोबर आहे.
मी तर अजून याला एक डोस करणार आहे, अजून एक फरदड घेणार आहे आणि मार्च महिन्यापर्यंत घेणार आहे.
अरे वा, म्हणजे कॉन्फिडन्स वाढला तुमचा.
हा, मार्च महिन्यापर्यंत फरदड घेणारच आहे आपण मार्च महिन्यापर्यंत, याची पूर्ण टोटल मार्च महिन्यापर्यंत फरदड घेणार आहे.
हां, तर बघा ना, म्हणजे जे खतम झालेली पराठी होती त्याला माल पहा, फुटवाय चालू आहे.
हो हो हा, फुटवाय चालू आहे, फुलपात्यांची संख्या चांगली आहे आणि त्याच्यामध्ये फुलपात्यांची गळ नाही आहे काही आपल्याकडे.
हम्म, हम्म, हम्म.
थंडीच्यानं दवाळच्यानं जी फुलपात्यांची गळ आहे ती नाही आहे आपल्याकडे.
बरं, महत्वाचं बोंडअळी नाही आहे.
बोंडअळी नाही आहे महत्त्वाचं. कोणतंही बोंड फोडून पहा तुम्ही, बोंडअळी नाही आहे.
बरं, आता तुम्ही सांगत होते का तुमच्या समोर चुलत भावाचा प्लॉट आहे, तर तो पूर्ण केमिकलवरचा प्लॉट आहे, म्हणजे तुमची पराठीची लागवड एकाच दिवशीची आहे ना?
हा, तो पूर्ण केमिकलवरचा आहे. एकाच दिवशीची आहे, एकाच दुकानातून कॉपी केली आम्ही, एकच सेम आहे.
बरं, तर मग तुम्ही तुम्हाला तर चांगले रिझल्ट भेटले एस एस एम वापरला. आता केमिकलच्या पराठीत काय म्हणजे
केमिकलमध्ये आहे असं की यांच्याकडे
हा केमिकलचा प्लॉट आहे मित्रांनो.
केमिकलचा प्लॉट आहे यांचा, तर याच्यात हा किती फरक पडून राहिला आहे पहा.
बघा किती फरक आहे, म्हणजे ह्या प्लॉटची आणि तुमच्या प्लॉटची म्हणजे सेम लागवड आहे, है ना?
हा, सेम लागवड आहे पहा, पानं लाल झालं आहे, पानांवर पानं लाल झाले आहे, पानांवर ते स्पॉटिंग पडली आहे, बोंडअळी आलेली आहे बऱ्याचशा ठिकाणी.
बरं, हे बघा, हे रोग आलेला आहे. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा फरक यांच्यामध्ये दिसला आहे पहा. बोंडअळी पहिलेच आली आहे यांच्याकडे, हे पहा अळीने खाल्लेली आहे, हा अळीने खाल्लेली आहे.
हा हा हा, अळीनं खाल्लेली आहे. हम्म, हम्म,
हा बोंडअळी पहिलेच आली आहे यांच्याकडे आणि बोंडाची साईज नाही भेटत आहे.
हम्म. साईज होत नाही आहे, फुटवत नाही आहे.
नाही, हे पहा, हे हे अशी अशी कमी साईजची बोंड यांची फुटत आहे अशी.
ते खराब होत आहे.
हा हा एक फरक पडत आहे.
आणि इथे फुटवा पण नाही आहे, ग्रीनरी तर आहेच नाही, संपला आहे प्लॉट.
नाही काही संपलं संपलं.
आणि तुम्ही एस एस एम वापरून तुमचा प्लॉट दुरुस्त करून घेतला.
हा हो.
म्हणजे बघा मित्रांनो, हा एस एस एमचा प्लॉट आहे आणि सेम त्याच्या समोरच जिथं आपण उभे आहोत हे केमिकलचा प्लॉट आहे.
आपल्याकडे पाणी एवढं झालं होतं की माती वाहत गेली.
म्हणजे बघा मित्रांनो, ह्या एकाच दिवशीची लागवड आहे, एकच व्हेरायटी आहे, फक्त पोषणाचा फरक पडलेला आहे. आहे की नाही वैभव सर?
हा आपल्या इथं पाणी एवढं झालं होतं की माती वाहत गेली होती.
म्हणजे पोषण पोषण अच्छा.
हा माती वाहत गेली होती आपल्याकडे, एवढं पाणी झालं. हे दिसत आहे ना, हे हे पूर्ण इथली अशी माती वाहत गेली होती आपल्याकडे, एवढं पाणी झालं होतं आपल्याकडे.
हम्म, हम्म, हम्म. आणि त्याच्यात तुमच्या दोघांची पराठी खतम झाली.
त्याच्यात दोघांची पराठी खतम झाली होती.
आता तुम्ही ते पराठी एस एस एम टाकून रिकवर केली.
रिकवर केली आपण, एस सी टी वैदिकचं एस एस एम टाकून आपण ती पराठी रिकवर केली.
बरं. आणि यांनी वापरलं नाही तर यांची क्वालिटी पहा, यांनी डी ए पी वापरलं.
हा यांनी डी ए पी वापरलं,
हे जी हा प्लॉट जिथे होता तिथेच आहे.
तिथंच आहे.
म्हणजे तुमच्या सांगण्याप्रमाणे एस एस एम वापरून आपण झाडाला पुनर्जीवित करू शकतो.
करू शकतो करू शकतो. मी तर म्हणतो नाही नाही नाही, आता उत्पन्न उत्पन्नाची गॅरंटी आहे.
म्हणजे जिथं तुम्हाला उत्पन्नाची काहीच गॅरंटी नव्हती, आता तुम्हाला तिथं चांगल्या प्रकारे उत्पन्न तुम्ही गॅरंटी आहे.
हा
बरं, तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता मग शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना संदेश तोच आहे की तुम्ही पोषणावर काम करा, झाडांवरती काम करू नका, रोगावर काम करू नका.
पोषणावर काम करा, हां, रोगावर काम करू नका. हम्म.
राम सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जमीन पैलवान करा, बलवान करा, त्याच्यानंतर तुमच्या शेतात पैलवान तयार होईल.
हम्म. आपलं ब्रीदवाक्यच आहे ना, माती बलवान पीक पहिलवान, शेतकरी धनवान आणि ग्राहक खाणारा आरोग्यवान.
हा पहिलवान आरोग्यवान आपलं ब्रीद वाक्य आहे, तर त्याच्याप्रमाणे चाला.
आपलं ब्रीदवाक्यच आहे ते. हम्म.
ही डांग पुढं वाढली, पुढं अजून तीन फुलं पाते आले.
म्हणजे डोस दिल्यावर
हा डोस दिल्यावर इथून खतम झाले होते ना हे दोन. हे पाय इथं परत फुलं पात्या लागून, हे पाय इथून परत कंटिन्यू चालू झालं, नवीन फुटवे हे चालू परत.
नवीन फुटवे आले. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की हे पराठी पूर्ण खतम झाली होती.
पूर्ण पूर्ण पिवळी पडली होती, पूर्ण पूर्ण पिवळी पडली होती.
हम्म.
हे हे पा हे पूर्ण पिवळी पडली होती हे.
हां, अच्छा.
आणि विशेष म्हणजे पाणीच तेवढं होतं ना, दोन महिने कंटिन्यू पाणी होतं.
म्हणजे कशामुळे काय झालं होतं? अच्छा,
येऊच नका तुम्ही शेत, एकदम पानबसंचं शेत आहे.
एस एस एम टाकलं तुम्ही.
बस एस एस एमच टाकला आपण, बाकी दुसरं काहीच नाही दिलं. केमिकलचा दाणा नाही टाकला, एस एस एमच दिलं फक्त आपण. आणि विशेष म्हणजे त्या व्हेरायटीत बोंडअळी आहे, ह्या व्हेरायटीत बोंडअळी नाही आहे.
हां, म्हणजे हे तुमचं जे शेत आहे शेजारचं, हे कोणाचं आहे?
हा हा हे चुलत भावच आपला, तो विहिरीवरच बसलाय, तो विहिरीवरच बसलाय.
अच्छा, ही जी पराठी आहे ही केमिकलवरची.
हा हे केमिकलवरचे, हे पा हे पा हे बोंडअळी आली, हे हे दिसली, हे हे पा हे बोंडअळी दिसली, हे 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 अळीनं खाल्लेलं आहे इथं दिसलं.
हां, एक मिनटं. हो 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 हो
हाय हे बोंडअळी आली याच्यात, हे पाय हे बोंड पा कसे झाले.
हो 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 म्हणजे हा केमिकलचा प्लॉट आहे.
हा हा केमिकलचा प्लॉट आहे आणि हा सेम आपला, आपल्या याच्यात पा कुठं बोंडअळी आहे का, हे पा बोंड पाहून घ्या आपले कसे.
बरं. हां,
हाय आपल्या इथं पा बोंड कशी आहे.
हो, एकदम निरोगी आहे.
हा, आपली इथं बो एकदम बोंडअळी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. पा बोंड पा कशी आहे, एकदम साईज पा बोंडाची कशी आहे.
हम्म, हम्म. हो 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 जबरदस्त.
हा हा एक फरक पडला आपल्याला.
म्हणजे हे बघा, अं, याची जी ग्रीनरी आहे, म्हणजे प्लॉट खतम झाल्यानंतर जे एस एस एम टाकल्यावर जी ग्रीनरी इथं आली या प्लॉटवर, ते केमिकलच्या प्लॉटमध्ये नाही आहे.
हा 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 नाही आहे.
आणि इथं बोंडअळी पण आलेली आहे. हे बघा, हे केमिकलचा प्लॉट आहे.
हा हा बोंडअळी पण आहे. हे पहा, तुम्हाला दिसूनच राहिली ना दादा हे बोंडअळी. हे पहा, दिसतेच नाही तर बोंडात दिसते ना.
हो ना, हो,
हे पहा, हे बोंडात दिसून राहिली ना बोंडअळी तुम्हाला. हे काय बोंडात दिसूनच राहिली ना बोंडअळी सरळ सरळ.
बोंडअळी आहे. हो,
आणि विशेष म्हणजे कापसाच्या स्टेपलमध्ये फरक पडला, पाहून घ्या तुम्ही.
हां
हा हा आपल्या इथं हा जो स्टेपल आहे कापसाचा आणि त्या कापसाचा स्टेपल पाहून घ्या कसा.
हां,
आता हा तर पाण्यानं ओला झाला म्हणा. हा कापसाचा स्टेपल पहा कसा आहे आणि आणि तिथल्या कापसाचा स्टेपल पाहून घ्या तुम्ही कसा आहे.
जबरदस्त आहे, पांढरा शुभ्र आहे एकदम.
हा आता हा जो स्टेपल आहे याच्यात खूप फरक पडला आपल्याला.
हम्म.
हा इथं फरक पडला. म्हणजे आमची आई म्हणते, आमच्या आप्पाजी करताना वाता काप वाता करताना जसा कापूस होता तसा कापूस आता निघून राहिला, एवढ्या वर्षात निघाला नाही.
हां, अरे वा.
हा आता आमच्या आप्पाजी जाऊन जवळजवळ बारा चौदा वर्ष झाले याच्या त्यावेळेस असा निघाला, त्याच्यानंतर डायरेक्ट आता निघाला.
म्हणजे त्यावेळेस असं निघायचं, आता निघाला.
हा
म्हणजे हे जे तुम्ही जे आता हे जे कापूस निघाला, हे खतम झालेली पराठी होती, याला तुम्ही एस एस एमचा बेसल डोस दिला, त्याच्यानंतर अशी क्वालिटी तुम्हाला भेटली.
हा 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 हे खतम झालं पूर्ण. बेसन डोस दिला एक, अशी क्वालिटी आली आपल्याला.
जबरदस्त.
हा.